मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांच्या तब्येतीची फोनवरून विचारपूस केली. ऑपरेशन चांगलं झालं आहे. मी डॉक्टरांकडून संपूर्ण माहिती घेतली आहे. तुम्ही कसलीही काळजी करू नका, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजी पाटील यांना केले. त्याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आमदार शहाजी पाटील यांना मुंबईच्या रुग्णालयात ॲडमिट केलं होतं. त्यांच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. आमदार पाटील यांना बुधवारी घरी सोडण्यात आल्याची माहिती आहे. शहाजी बापू हे बुधवारी रात्री सांगोल्यात आल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोन करून त्यांच्या तब्येतीबाबत विचारपूस केली. मुख्यमंत्री शिंदे सध्या सुट्टीसाठी त्यांच्या मूळगावी सातारा जिल्ह्यात दरेगावी आले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजी बापूंच्या तब्येतीची फोन करून विचारपूस केली. तुमच्या गुडघ्याचं ऑपरेशन चांगलं झालं ना? लवकर बरे व्हा आणि लवकर या. तुम्ही कसलीही काळजी करू नका. मी डॉक्टरांकडून संपूर्ण माहिती घेतली आहे. लवकर बरे व्हा आणि लवकर या, अशी विनंती वजा सूचनाही Shahajibapu Patil यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. दरम्यान शहाजी पाटील यांनी शिवसेनेच्या बंडात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खंबीर साथ दिली होती. त्यावेळी शिंदे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं कामही शहाजी पाटील यांनी केलं होतं. गुवाहाटीत असताना सांगोल्यातील आपल्या सहकाऱ्यांशी बोलताना त्यांचा काय झाडी काय डोंगर काय हाटेल हा डायलॉग चांगलाच गाजला होता. त्यानंतर शहाजी पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रात परिचित झाले होते.